आजूबाजूला जर charmkar समाजाची जर वधू असेल या मुलाला मॅच होणारी, belagav चालेल, गोवा चालेल, सिंधुदुर्ग चालेल आणि rattnagiri मधील पण चालेल. जो कोण सुचवणार त्याला मी रोख दोन हजार बक्षीस देणार आहे. मुलगा आहे, मुलाचं आडनाव आहे चव्हाण आणि तो अठ्ठ्याऐंशीमधला आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधला आणि तो आता गोव्यामध्ये कामाला आहे. पस्तीस हजार पगार आहे आणि मूळ तो कुडाळमधला मुलगा आणि पाच फूट सहा इंच सुंदर मुलगा आहे, छान आहे आणि कंट्रक्शन कामाला आहे तो, कंट्रक्शनमध्ये कंट्रक्शन इंजिनियर म्हणून कामाला आहे तो. तर कोण वधू असेल तर सुचवा लगेच. सगळंच म्हणजे घराणं वगैरे चांगलं आहे त्यांचं आणि ते स्वतः बोलतील तुमच्याशी आणि तुम्हाला बक्षीस मी मी दोन हजार लगेच देणार आहे ताबडतोब. जो कोण मला सुचवेल त्याला ताबडतोब मी बक्षीस देणार आहे. लगेच कळवायचं आहे आणि कृपया शेअर करा. मग तुम्हाला शक्य नसेल ना तर निदान शेअर करा, कुठेतरी कोणाकडून तरी होईल हे, म्हणून शेअर करा जास्तीत जास्त. नमस्कार.